की जर ईडी अनिल पवारांच्या घरावर पडू शकते तर राजू पाटलांच्या का
माझं म्हणणं काय, बिझनेसमॅन असताना माणसाने बिझनेस करावा, राजकारणात नेतेगिरी करू नाही, त्यांच्यावर पडायला पाहिजे.
नाही?
माझं तेच म्हणणं आहे ना. बहादूर पवार आहेच, पण यांना टोपी घालणारे हे वसईतले दोघं आहेत, ज्यांनी वसईतले एकोणतीस गाव आणि बाकीच्या लोकांना टोप्या घातल्या, त्या पवारला टोप्या घालत होत्या, त्याला टाळ्या वाजल्यामध्ये हे लोक सगळी हे होते. काय अनिल पवारने केलं होतं की त्याला टोपी घालण्यासाठी केलं?
काल कारवाई झाली आणि परवा त्यांचा सत्कार समारंभ केला. आता सत्कार समारंभ करण्यासारखं अनिल पवारांनी काय केलं होतं? राजू पाटलांचा रोल कळत नाही. Rajiv Patil बहुजन विकास आघाडीचे नेते आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यक्रमाला ते उपस्थित असतात.
Vivek Pandit आणि Rajiv Patil हे दोघं पण एकच आहेत. काल तिथे Rajiv Patil अचानक उपस्थित झाले कारण Vivek Pandit उपस्थित झाले. Vivek Pandit आणि Rajiv Patil एक.
आपण पाहताय टॉप टेन महाराष्ट्र न्यूज. काल Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल पवार यांच्या घरावरती ईडीने छापेमारी केली. साडेतीन वाजेपर्यंत रात्री ही ईडीची कारवाई सुरू होती. आता या ईडीला काय काय मिळालेलं आहे याचं स्पष्टीकरण अजूनपर्यंत ईडीने केलेलं नाही. अनिल कुमार पवार यांच्यावरती झालेल्या ईडीच्या कारवाईत खरंच शिवसेनेचे काही मंत्री अडकतील का? दादा भुसेंपर्यंत हे सगळं पोचू शकतो का? या सर्व विषयाशी चर्चा करण्यासाठी आज आपण ॲडव्होकेट कायदेतज्ञ जिमी गोन्साल्विस यांच्याकडे आलेलो आहोत. जिमीजी, top ten Maharashtra news चॅनलमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
काल जी काही माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या घरावरती ईडीने जी काही छापेमारी केलेली आहे, अजूनपर्यंत ईडीने तशी अधिकृत प्रेस नोट तयार केलेली नाहीये. आता ईडीला काय मिळालं आहे की नाही मिळालं हे प्रेस नोट आल्याच्या नंतरच कळेल. परंतु या सगळ्या कारवाई मागचं जे काही कारण आहे ते मात्र समोर येत नाही. तुम्हाला काय वाटतंय?
ना तुम्ही आता सांगितलं त्याप्रमाणे की एकनाथ शिंदेला आणि त्यांच्या लोकांना गेल्या आपण काही महिनाभर बघितलं तर त्यांना पर्टिक्युलर टार्गेट केलं जात आहे. तर ह्यांच्या सरकारमध्ये काही आलबेल नाहीये हे आपल्याला दिसतंय आणि मीडियाही बोलतोय. त्या संदर्भात आता संजय राऊतजींची पण काहीतरी प्रतिक्रिया आलेली आहे की दादा भुसेंचे ते नाशिकचे आहेत, मालेगावचे, आणि पवार पण त्यांच्या त्याच भागातले आहेत.
त्यांनी जोर जोर केला होता. अनिल पवारांचा कार्यकाल पण संपला होता, तो कार्यकाल त्यांनी वाढवून घेतला. सातत्याने दादा भुसे त्यांना मदत करत होते आणि दादा भुसेंच्या दादा भुसेनीच त्यांना रिकमेंड केला होता.
हम्म. बरोबर बरोबर ते संजय राऊतांनी पण सांगितलं.
हो,
आमच्या महाविकास आघाडीचे सरकार असताना त्यांनी रेकमेंडेशन केलेलं होतं आणि जेव्हा त्यांना आयुक्तपद दिलं होतं तेव्हा ते त्या पदावर हे नव्हते, क्वालिफाय नव्हते. नंतर ते आयुक्त झाले, नंतर झालं म्हणजे आयुक्त पदावर ते क्वालिफाय नव्हते. अनिल पवार हा महसूलचा अधिकारी होता, ॲडिशनल कलेक्टर होता. तर आता कसं तुम्ही जे बोलताय त्याच्यात तथ्य आहे. काल रात्री मीही तिथे गेलेलो होतो की तुमचे बाकीचे मीडिया जी तुम्ही होतात, काल अख्खा दिवस तुम्ही ती रिपोर्टिंग करत होतात. मग रात्री मी तिथे पोचलेलो की तुमचं जेवणाची वगैरे सोय झाली आहे की नाही, म्हणजे पत्रकारांची चौकशी करण्यासाठी मी तिथे पोचलो. तेव्हा मी तिकडला एकूण माहोल बघितला होता, एक तासभर मी तिथे होतो. तर विषय तेव्हा हा विषय तिथे आलेला होता.
तर हा याच्यामध्ये तथ्य आहे. एकनाथ शिंदेचे जे मंत्री होते म्हणजे संजय शिरसाट बघा, ते संजय गायकवाड बघा, आता त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे जो आहे त्याचा आणि तो कोणतं पुण्यातला जो आहे म्हणजे त्यांनी इतर राज्यामध्ये हे जे घेतलेलं आहे रुग्ण सेवेची जी सर्व्हिस घेतलेली आहे त्यांचा संदर्भ देण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा विषय, आता हा विषय तसा बघितला तर मेचा होता, तुम्ही माझी इंटरव्ह्यू घेतलेली होती रेड्डी तेव्हा ज्यांना सोळा मेला घेतलेलं होतं, मग तेव्हा त्यांना जर इमिडिएटली आले असते तर गोष्ट अलग होती.
हा, आपण स्पष्टीकरण केलं होतं की ह्यांचा बॉस मेन अनिल पवार आहे.
पण कसं असतं की ईडी थोडीशी इन्व्हेस्टि इन्व्हेस्टिगेशन करत असते. पण जेव्हा रेड्डीला पकडलेलं होतं तेव्हा अनिल पवार येणं हे अनिवार्य होतं.
नाही, ह्याच्यामध्ये मूळ विषय असा आहे की काल कारवाई झाली आणि परवा त्यांचा सत्कार समारंभ केला. आता सत्कार समारंभ करण्यासारखं अनिल पवारांनी काय केलं होतं? स्नेहा पंडित दुबे त्या ठिकाणी होते, Vivek Pandit होते, Rajiv Patil त्या ठिकाणी होते. राजीव पाटलांचा रोल कळत नाही. Rajiv Patil बहुजन विकास आघाडीचे नेते आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यक्रमाला ते उपस्थित असतात
आता तुम्ही आले ते बरोबर बोललात. आता मी त्या विषयावरून या विषयावर येतो. Vivek Pandit आणि Rajiv Patil हे दोघं पण एकच आहेत. हे मी दोन हजार नऊ ला जेव्हा उभा होतो तेव्हा आमचे आज मी सांगितलं की पालघरची सीट गावीतला सोडलेली काँग्रेसमधून आणि वसईची सीट मला सोडलेली आणि नालासोपारा क्षितिज ठाकूर आणि ती तेव्हा विलास तरे होता बोईसर. तर या राजीव पाटलांनी इथे पाच उमेदवार दिलेले बहुजन विकास आघाडीतर्फे आणि सगळ्यांनी विड्रॉ केले. म्हणजे तसे इन्स्ट्रक्शनच होते विलासरावाकडून Hitendra ठाकूरला की ती उमेदवारी आमच्या काँग्रेसची आहे, जिमी गोन्साल्विसला दिलेली आहे सोनिया गांधीकडून, तुम्ही विड्रॉ करा. आणि ती विड्रॉ झाल्यानंतर तेव्हा बदाने तहसीलदार होते. तीन वाजून एक मिनिटांनी विवेक पंडितने ऑब्जेक्शन घेतलं की हा नारायण मानकरचा फॉर्म आता विड्रॉ होणार नाही, तीन वाजून गेलेले आहेत आणि त्यांचा फॉर्म राहिला.
आहे.
आणि ते विवेक पंडितला मदत करण्यामागे तिथे कुठे तर राजू पाटीलच होता, कारण त्यांना तेव्हा त्यांनी सगळं बघा वसईमध्ये सगळी लूटमार केलेली आहे, करोडो रुपये घेऊन ते फिरत आहेत. कालच मी बघितलं आमच्या गावातून पुढे एक लँड रोवर, त्याच्या मागे अजून एक गाडी, त्याच्या मागे एक, एका युपी आहे का? राजू पाटलांनी ह्या सगळ्या गोष्टीचं तारतम्य पाडायला पाहिजे. हे वसई आहे, हे काय युपी नाही आहे की हे सगळे भाईगिरी आणि हे सगळं करायला.
मुळात मुळात अनधि अनधिकृत बांधकामं जी बांधली गेलेली ती राजू पाटलांच्याच काळात बांधली.
हा, तेच सांगतोय मी तुम्हाला, तेच सांगतोय. तर काल तिथे राजू पाटील अचानक उपस्थित झाले कारण Vivek Pandit उपस्थित झाले. Vivek Pandit आणि राजू पाटील एकच आहे. राजू पाटलांनी आमच्या गावाच्या याचिका टाकली महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या सहीने. Vivek Pandit आमदार होता माझ्या पुढे, गाववाल्यांनी मतं दिलेली होती, तरीही ती त्याच्यावर स्टे आला. तो स्टे तेरा वर्ष थांबला. विवेक पंडितांनी काहीच केलं नाही, त्यांच्या वकिलांनी काहीच केलं नाही. आज पण Vivek Pandit काय करतात त्यांच्या मुलींना घेऊन भाजपकडे, ते मला आणि विजय पाटील आम-, आम्ही अख्खा मंत्रालयामधून काढतोय. तर काल जे आलं, आ, म्हणजे पवारला परवाच्या दिवशी टोपी पडण्यासाठी आलं, तर कोणी तर त्याच्यावर लिहिलं आहे की पवार हा म्हणजे टोपी बाजूर पवार आहेच, पण यांना टोपी घालणारे वसईतले दोघं आहेत, ज्यांनी वसईतले एकोणतीस गाव आणि बाकीच्या लोकांना टोप्या घातल्या त्या पवारला टोप्या घालत होत्या,
काल कैलास पाटलांनी पण याचा विरोध केला. कैलास पाटलांनी सांगितलं की अशा प्रकारचा काम करत असणारा अधिकारी ज्याने एक्केचाळीस इमारती तोडायला लावल्या, एक्केचाळीस इमारत तोडल्याच्या नंतर ते आरक्षण त्यांनी घास गावात नेण्याचा प्रयत्न केला, मग अशा अधिकाऱ्याला आपण त्याचा सत्कार करण्यामागचं कारण काय आहे?
कारण त्यांनी आमची गावं इलिगल ठेवली आहेत ना. या दोघांनाच गावं पाहिजेत, यांना पैसे कमवायचे आहेत, राजू पाटलाला आणि Vivek Pandit ला. म्हणून
मग आता हे कुठेतरी हितेंद्र ठाकूरांनी समजलं पाहिजे की नाही?
समजा पहिलंच समजायला पाहिजे होतं, हे लोकसभेला पण समजायला पाहिजे होतं.
म्हणजे एकीकडे एकीकडे Rajiv Patil आपल्या भावाला फसवतोय आणि दुसरीकडे भारतीय जनता पार्टीला पण तो फसवतोय.
जेव्हा फसवतो नाही त्याला, त्याचं काम करायचं आहे, तो बिझनेसमॅन आहे. माझं म्हणणं काय, बिझनेसमॅन असताना माणसाने बिझनेस करावा, राजकारणात नेतेगिरी करू नाही.
नाही.
ही नेतेगिरी, हे अधिकारी, हे भ्रष्ट अधिकारी यांना हे टोप्या पहनतात. पुण्यातली जी पगडी होती ती म्हणजे त्याने काय वसईमध्ये काय मोठं काम केलेलं का? जेव्हा हायकोर्टाचा स्टे वेकट झाला गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये, तेव्हा मी पवारांना सांगितलं तुम्ही गावं सोडून द्या, हे आता स्टे होता म्हणून गावं तुमच्याकडे होतं. तरी पवार मला काय सांगायचं नाही, मला प्रेशर आहे राज्य सरकारकडून, ही गावं मला ठेवायलाच लागतील.
नाही, एक एक मूळ प्रश्न आहे, आपल्याकडे वेळ फार कमी आहे.
हा
एक मूळ माझा प्रश्न असा आहे की जर ईडी अनिल पवारांच्या घरावर पडू शकते तर राजू पाटलांच्या का?
ना, त्यांच्यावर पडायला पाहिजे. माझं तेच म्हणणं आहे ना, जर त्याला टोप्या पडणार
मग भाजप भाजप कुठेतरी राजू पाटलांना वाचवते का?
ना, भाजप भाजप कोणाला वाचवत होत नाही, भाजप स्वतःचा स्वार्थ काढते. भाजपाला जोपर्यंत स्वार्थ आहे, जसं शिंदेचं शिंदेचं त्यांनी स्वार्थ केला
नाही, पण आता हल्ली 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 राजू पाटलांची जवळीक भाजपा बरोबर जास्त आहे.
आहेच ना,
विधानसभेला पण त्यांनी एक चर्चा उठवली होती, उद्या जाणार, परवा जाणार, आज जाणार.
आहे. तुम्ही तो बघा, मी मी तर गेलो नाही, विजय पाटील तर आम्ही गेले नाही. आमचे काँग्रेसवाले कोण सोडायला अनिल पवारला गेलेले नव्हते. त्यांनी काय इथे काय मोठं काय काम केलेलं नव्हतं, तिथे गेले. आता तिथे मी बघितलं बहुजन विकास आघाडीचा क्षितिज ठाकूर होता, पण तो लांब होता. त्याला टोपी घालण्यामध्ये, त्याला टाळ्या मारण्यामध्ये हे लोक सगळी हे होते. काय अनिल पवारने केलं होतं की त्याला टोपी घालण्यासाठी केलं? तर मला तर आता मी तहसीलदार कचेरीत होतो, तिथे मला कोणी सांगितलं की ते पैसे जे होते त्या कार्यक्रमाचे जेवणाचे, ते कोणी कॉन्ट्रॅक्टरने दिले. त्याचा खुलासा महापालिकेने अधिकृत करावा की त्या दिवशी किती पैसे लागले, कोणी दिले आणि महापालिकेचे कोणत्या अकाउंटमधून ते गेले आणि कोणत्या अधिकाऱ्यांनी सही केली, का कोणत्या कॉन्ट्रॅक्टरने ते पैसे आणून दिलेले. असे भ्रष्ट अधिकारी आणून तुम्ही वसईची नाश करायला बघतात. आमची एकोणतीस गावं त्याच्यासाठीच त्यांना पाहिजेत ना. शहरी भागातले जे गाव जे ग्रामपंचायती होत्या त्या सगळ्या लुटून झाल्या. या राजू पाटलाने करोडो रुपये कमवले, आता याला गावं पाहिजेत. या गावामध्ये मी तर सांगतो, या गावामध्ये ज्यांनी ज्यांनी जमिनी घेतलेल्या आहेत त्या सगळ्यांची इन्क्वायरी ईडीने करावी.
आपण जर पाहिलं तर काल Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या घरावरती ईडीने छापेमारी केलेली. ही छापेमारी रात्री उशिरापर्यंत सुरू होती.
आता या छापेमारीमध्ये ईडीला काय सापडलेलं आहे अशी अधिकृत प्रेस नोट अजूनपर्यंत आलेली नाही. तरी देखील परवाच्या दिवशी अनिल कुमार पवार यांचा सत्कार समारंभ झाला आणि या कार्यक्रमाला खुद्द वसईच्या आमदार स्नेहा पंडित दुबे, त्यांचे वडील Vivek Pandit आणि माजी महापौर Rajiv Patil आणि माजी आमदार सतीश ठाकूर हे उपस्थित होते. कोण मंत्री होते जे त्यांना साथ देत होते? याच्यामध्ये आता शिवसेनेचे दादा भुसे यांचं नाव देखील येत आहे. तर ईडी आता दादा भुसेंपर्यंत पोहोचणार का? आपल्याला या सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.